हा बघा, आणि मोठा आमट्या भेटलेला आहे, एक नंबर भेटले दोन. अरे दोन पगोलीत भेटलेली आहेत, दोन खतरनाक. हे बघा केवढी मोठी आहेत. आणि दोन किरवी भेटलेले आहेत, यशनी काढलेले आहेत. कारण इथं पीस आला म्हणजे समजायचा की आपण की त्याच्यात किरवा आहे. हा बघू शकता दोन मस्त की मोठी आहेत. आणि हे पण पिशवीमध्ये आपण भरूया. आणि हा बघा, हा बघा किरवा बघूया. हा बघा मीडियम साईजचा आहे किरवा, पण मस्त आहे. हा बघा एकच आंगडा आहे त्याला. हा इकडनं बाहेर पडलेला आहे. हा बघा पाणी बघा किती भरतोय, पाणी बघा अजूनपर्यंत भरतोय.
पाणी बी ह्याच्यात किती आहे.
हे बघा पाऊस बघा कसला आलाय जोर जोरात, मस्त पैकी. तुम्हाला दाखवतो, अजून त्याला उकडा यायचा आहे खेकड्यांना.
थांब कड यायचं आहे.
खेळ उकडा आल्यावर तुम्हाला दाखवतो हा सार. हे बघा हे पण रस्सा पितात मस्त की वाटीचा. आणि रस्सा सांगा कसा झालेला आहे टेस्ट आपली खेकड्याची.
एक नंबर झालेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे.
मग
तर आज आलेलो आम्ही शिपोळे बंदरामध्ये खेकडी पकडण्यासाठी आलेलो आहे खाजनामध्ये. बरेच दिवस झाले खेकडी पकडली नाही, म्हटलं आज जाऊया. आज पाणी पण आता भरायला सुरुवात होईल आणि पगोले वगैरे बांधतो आणि तुम्हाला दाखवतो, कारण आज आम्ही पकडणार भरपूर खेकडी. तुम्ही पुढे बघितलाच असाल केवढी केवढी मोठी खेकडी पकडलेली ती आम्ही. तर चला परत आपण पकडूया खेकडी. हा खेकडी पकडण्यासाठी ट्रॅप आहे, समजला काय त्याला. हा बघा काय करायचा, आम्ही आणलेले आहेत कुठं चिकनवाल्याकडून ही कोंबडीची पिसा आणायची. कोंबडीची पिसा घ्यायची आणि आपल्याला बघा बांधायची अशी. हा बघा, आणि बांधली ना, हा बघा बरोबर ही अशी बांधली की ठेवायची. हा बघा असा बांधला ना की हा पाण्यामध्ये टाकायचा असतो, त्याला खेकडी येतात. तुम्हाला पुढे पुढे हळूहळू दाखवतो सगळी प्रोसेस. तर मित्रांनो आम्ही पगोल्या बांधून आता टाकायला नेतोय एक एक उचलून, कारण हे बघा भरती पाणी यायला सुरुवात झालेली आहे, भरतीचं पाणी इकडे यायला सुरुवात झालेलं आहे जोरात. त्यामुळे आता आम्ही या पगोल्या टाकायला नेतोय, एक एक टाकतो पगोल्या. हा बघा पाणी किती जोरात भरतोय तो. त्यामुळे इथं एक पहिली पगोली टाकूया, नंतर आपल्याला पूर्ण आतमध्ये खाजनात जायचं आहे. पहिले वरवर टाकत जाऊया, इकडनं सुरुवात करूया. ही एक पगोली टाकलेली आहे आपण, रशी वरती ठेवा म्हणजे कसे आपल्याला दिसण्यात येईल लगेच. आणि आता इकडं टाकायला जाऊया, बाकीची दुसरी पगोली इथं टाकूया आपण, कारण तिथं किरवा जाऊ शकतो तिकडनं. आणि बिळं पण आहेत भरपूर तिथं किरव्यांची. तर चला, आणि भरतीचं पाणी बघा किती जोरात येतोय. हे बघा आता ही पण टाकाय घेऊया आपण इकडं, आतामध्ये टाकूया म्हणजे कशी किरवी आतून बाहेर येतात. आणि बेकार इथं पाया बिया लागण्याची शक्यता आहे, कालवा आहेत आणि परत ते झाडाचे मुळकुंडे आहेत त्या लागतात. हा बघा कसे जातोय आतमध्ये, स्ट्रगल आहे खूप. आता आतमध्ये जाऊन टाकणार आहे तो. इथं किरवा भेटण्याची शक्यता आहे आपल्याला 100%.
बघा ह्या अशा पगोल्या आता इथे एक टाकू, बांधा बांधायला एक एक टाकू, कारण त्या ऑलरेडी जागा झालेल्या आहेत आणि भरतीचा पाणी तसाच तिकडनं असं पूर्ण तिथपर्यंत जातो, स्टार्टिंगला येतो तिथपर्यंत. तर हे टाकतोय बघूया. आणि जी उचलण्यात जी मजा आहे ना ती खरंच बघण्यासारखीच आहे. उचलायला लय मजा येते पगोल्या. इथं टाकलेली आतमध्ये. आणि मेन मजा म्हणजे किरव्यांची आतमध्ये आहे. तुम्हाला पूर्ण आतमध्ये तिथं गेल्यावर दाखवतो मी. तर मित्रांनो आतमध्ये आम्ही आलेलो आहे. पाणी भरायची पण सुरुवात चाललेलीच आहे. पाणी भरतोय थोडं थोडं आणि आम्ही आता पगोले टाकतोय थोड्या पाण्यात. नंतर मग कसं बिळातून किरवे बाहेर निघतात. तर हा बघा इथं आता आम्ही निघालोय. खड्डा बेकार आहे इथं एक मोठा. आता इकडनं आम्ही पगोले टाकूया. बघा पाणी थोडं थोडं भरायला लागलेलं आहे, तर पगोले टाकायची सुरुवात करूया आपण. कमी पाण्यात आता आम्ही पगोले टाकाय घेतलेले आहेत. हा हो, लक्षात ठेवूया ना कुठं पगोल्या टाकल्यात कुठं नाही. आता यश तिथे एक पगोली टाकेल, टाक तिथे एक टाकूया. असे हळूहळू इकडं सगळ्या पूर्ण झाडीमध्ये टाकत जाऊया आपण आणि नंतर मग एकदाच उचला येऊया. तर बघा आता किरवा पगोली टाकता टाकता यशच्या पायाला किरवा लागलाय. बघूया पगोली टाकले खाली किती मोठा आहे तो बघूया आपण, कारण यशने दाबून ठेवलेला आहे तो, पायाला त्याच्या चावला आहे तो. बघूया आपण हळूहळू पकड, बघू दे केवढा आहे.
कशी पकडायची? हात लावून बघ, किरवा आहे का बघ आधी.
किरवाच असणार. पगोलीतच अशी वर उचल.
कशी उचलू ताई?
वरून घे आणि पगोलीतच असा हे कर, वरूनच असा त्याला पगोली सकट वर उचल.
पिशवी घे जरा, मला पिशवी घे.
आणि हा बघा, हा बघा किरवा बघूया. हा बघा मीडियम साईजचा आहे किरवा, पण मस्त आहे. हा बघा एकच आंगडा आहे त्याला. आणि हा पगोलीत नाही तर असा खाली जाताना पगोली टाकून पकडलाय, तर त्याला पिशवीत टाकूया आपण. तर मित्रांनो आता 15 मिनिटं होऊन गेलेले आहेत आणि आता आम्ही पगोल्या पालवायला जातोय. बघूया आपण. आता ही उचलली याच्यात नाही, आता दुसऱ्या पगोलीत बघूया आपण. किरवा भेटलेला आहे बघा, शांत पाण्यात भेटलेला आहे मस्त की किरवा. हा बघा किती आहे, मीडियम साईजचा आहे पण एकदम खतरनाक आहे किरवा आपल्याला. इथं बघूया, पाणी कमी आहे तरी पण भेटतायत खेकडी. टाकूया परत या पिशवीत. पहिल्या पोगोलीत नाही भेटला पण ह्या पोगोलीत आहे. हा बघा 100% आहे. यश गेलेला आहे सावधानीत. हा बघा भेटलेला आहे आपल्याला अन्ना मेरी जान. मोठा मोठा आहे. हा बघा तुम्ही बघू शकता. हा बघा साईज पण मोठी आहे आणि माणूस पण मोठा आहे. बघूया भेटलेला आहे आपल्याला, खतरनाक. त्याला पिशवीत टाकूया, नंतर आपली जाळी आहे तिकडं, तिकडं टाकूया. तर चला याला आपण आधी घेऊया पिशवीमध्ये. मित्रांनो इथं पण एक पगोली आपली, त्या पगोलीत आपल्याला भेटले. आता या पगोलीत पण भेटू दे आणि अशीच पिशवीची भर होऊ दे आमच्या. बघूया इकडनं मी पाटणं पाटणं सावकाश जातो. इथं झाडाखाली ठेवलेली आहे.
बघूया आहे काय. याच्यात पण आपल्याला भेटलेला आहे, म्हणजे आपला लक आहे आज. हा बघा, साईज चांगली भेटलेली आहे. साईज आपल्याला एकदम चांगली भेटलेली आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता, मस्तपैकी साईज पण भेटलेली आहे. तर चला याला पण आपण पिशवीमध्ये टाकूया आता आपल्या आणि पिशवीची भर करूया.
बिली.
मित्रांनो, 3 पगोल्यामध्ये आपल्याला 2 पगोलीमध्ये किरवी भेटलेली आहेत. अजून पगोल्या भरपूर आहेत आपल्या, अजून त्या पण पालवायच्या आहेत आपल्याला. तर आता बघूया, इथे एक पगोल्या यश पालवतोय. हा बघू शकता, शिपोळे बंदराचा खाजन आपला गाव. हा बघा, इथे एक पगोली आहे. ह्या पगोलीत नाही आपल्याला भेटलेली आहे, ठीक आहे, पुढच्या पगोलीत तर भेटतील आपण. हा बघा, एवढा मोठा बोया पाहिजे, मग कसं आपल्याला आपली पगोली लगेच समजेल कुठं आहे आणि कुठं नाही. एवढा मोठा दोरी बघा कुठून कुठं टाकलेली आहे. आता याच्यात बघूया काय भेटतायत की नाही. ही पण पगोली गेलेली आहे आपली, ठीक आहे. अजून पगोली आहेत आपल्याकडं, पुढच्या पगोल्या बघू. तिकडे एक पगोली आहे, बघूया आता. इथं पगोली आहे, ह्या पगोलीत आपल्याला भेटतोय का बघूया, कारण जागा पण चांगली आहे ही एकदम. ह्या पगोलीत पण आपल्याला भेटलेला आहे. सांगतो का, एक पगोली दोन पगोली वाया गेली तरी या पगोलीत आपल्याला भेटणारच. हा बघा, चांगली साईज आहे. हा पण भरूया आपण पिशवीमध्ये अजून एक भर. तर चला, हा बघा, इथं आम्हाला पीस दिसलेला आहे, म्हणजे त्याच्यात 100% किरवा आहे. पीस एकदा बाहेर निघाला ना त्याचा की त्याच्यात किरवा आहेच समजायचा. बघूया आता इथं काय किती भेटतायत. हा बघा, आणि मोठा आमट्या भेटलेला आहे, एक नंबर भेटले. दोन, अरे दोन पगोलीत भेटलेली आहेत, दोन खतरनाक. हे बघा केवढी मोठी आहेत. आणि दोन किरवी भेटलेली आहेत, यशनी काढलेली आहेत. कारण इथं पीस आला म्हणजे समजायचा की आपण की त्याच्यात किरवा आहे. हा बघू शकता, दोन मस्त की मोठी आहेत. आणि हे पण पिशवीमध्ये आपण भरूया, अशीच भर होऊ द्या आपल्या पिशवीमध्ये. आणि अजून पुढच्या पगोल्या पालवायचा आहे, तोपर्यंत हे पिशवीत टाकतोय मी. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्या पालवणीत भेटलेली आहे, बघा एवढी किरवी भेटलेली आहे, पहिल्या पालवणीत भेटलेली आहेत किरवी. अजून तिकडं पगोल्या टाकल्या त्या आपण दुसऱ्यांदा पालवूया आपण, पण 10-15 मिनिटांनी पालवूया. तोपर्यंत या पाण्याला भिजून इथं ठेवतो लटकवून. आणि हा आमचा झाड बसायचा, इथं आम्ही बसतो, आराम करतो आणि 15 मिनिटांनी निघतो परत. तर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, एवढा मोठा खाजन आहे, फिरून फिरून आपण दमू एवढा मोठा खाजन आहे. आणि जिकडं तिकडं खारकुटीच वन आहेत, तरी पण आम्ही एवढ्या एवढ्याच एरियात फिरतो, कारण हा जरा मोकळा तरी एरिया आहे. बाकी इकडे जर आपण फिरायला गेलो तर लय मोठा एरिया आहे तो.
बघू शकता. आणि त्यात आपण आता परत जाऊया पोगल्या उचलायला. का उचलायच्या, काढायच्या, टाकायच्या, 15-15 मिनिटांनी फिरत बसायचा नुसता. हा बघू शकता. आणि बघा, ही मध्ये मध्ये अशी मोठी मोठी झाडं आहेत दिसताय बघ, त्याच्यावर आराम करायचा. तर जाऊया पुढं. तर आम्ही आता इकडून तिकडून खाजनाच्या आतून बाहेर आलेलो आहे. इकडं आमच्या रोडला आलेलो आहे. रोडच्या ठिकाणी बाहेर बघू शकता, एवढी आपल्याला खेकडी भेटलेली आहे. आणि हे बघा, हा इकडं आपला बांध आहे, तिकडनं आपण जाऊया. तर चला, आधी बाहेर पडलोय आपण. हा यश बघा इकडं काय करतोय, काय करतोय काय माहिती. इथं किरवा दिसलाय की काय दिसलाय. तर हा बघा, हा किरवा काढीत होता, हा बारका ह्या बिळामध्ये होता तो. येता येता याने काढलेला आहे हा किरवा. तर चला, आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि आता बघा तुम्ही कसला नजारा. हा बघा, हा इकडनं बाहेर पडलेला आहे. हा बघा, पाणी बघा किती भरतोय पाणी बघा, अजूनपर्यंत भरतोय.
पाणी बघ ह्याच्यात किती आहे.
आम्ही कंटाळलो आणि निघतो आता आम्ही इकडनं आमच्या मार्गाला. तर बघू शकता, आपल्याला एवढी किरवी भेटलेली आहे. आता याला घरी नेऊया आपण. तर चला आता पोगल्या घेऊन आम्ही जातोय आमच्या घरी. गाडी लावली तिकडं, तर जातोय आम्ही बांधा बांधाने. तर चला, हा बघा रस्ता आणि तो आहे शिपोळे बंदर तिकडं. तर चला. तर मित्रांनो, आपण आणलेली सकाळी खेकडी तुम्हाला माहिती आहे, बघितलेली. आज बनवलेला आहे त्याचा मस्त की संध्याकाळी रस्सा बनवले. रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, पण रस्सा तर बनवलेला आहे. रस्सा पिताना तुम्हाला मी दाखवणार आहे, कारण मस्त की सार बनवला आहे. आणि आज एक तो वार होता, त्यामुळे खेकडी पण आम्ही आणलेली. आणि आपल्यासोबत आहे उदय अण्णा, बघू शकता इकडनं उदय अण्णा ते नाहीत. आणि आपण आज बनवलेली खेकडी तर आपण तुम्हाला घरात जाऊन मी दाखवतो तुम्हाला. घरात काय बघू नका. ही इकडं आपली आहे, इकडं आपली चूल आणि पाणी तापतो इकडं. आणि आपण खेकडी बनवलेली आहे तिथं ग्लासावर काकी आपल्या खेकडी बनवत आहेत. आणि इकडं आज आम्ही खेकड्यांचा सार बनवलेला आहे, बघू शकतो, तुम्हाला दाखवतो.
अरे थांब
अजून त्याला उकडा यायचा आहे खेकड्यांना.
थांब, कड यायचा आहे.
खेळ उकडा आल्यावर तुम्हाला दाखवतो हा सार. तर आता आलेला आहे पाऊस, पण जोरात आलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम गारवा देण्यासारखा पाऊस आहे आपल्या गावातला. हे बघा, पाऊस बघा कसला आलाय जोर जोरात, मस्त पैकी. आणि इथं आम्ही शांत वातावरणात बसलेलो आहे. शांत वातावरण मस्त की गारवा पण लय आहे, बघण्यासारखं आहे. वाटीत आता रस्सा आलेला आहे आणि रश्श्याची टेस्ट घेऊया आपण.
हा, खेकड्याचा कालवणची रस्सा प्यायची मजाच काय वेगळी आहे. पण रस्सा गरम झणझणीत बनवलेला मस्त की. हा, आणि आपल्यासोबत आहेत उदयांना, ते पण आपल्याला चव सांगतीलच कशी काय आहे ती. तर त्यांची पण जरा टेस्ट घेऊया. सगळं बघूया आता. हे बघा, हे पण रस्सा पितात मस्त की वाटीत. आणि रस्सा सांगा कसा झालेला आहे, टेस्ट आपली खेकड्याची. मग खेकड्याची एकदम टेस्ट मस्त झालेली आहे. आणि आपण आहे इथं आपल्या घरात आणि गाव बघू शकता, गाव आता शांत शांत झालेलं आहे एकदम. शाप गाव शांत झालेलं आहे. आता कोण लोक राहिलेली नाही. आता राहिलेला आहे जेवायचा टाईम, तर आपण आता जेवून घेऊया. तर चला मित्रांनो, बाय.